जो मनावर आघात होतो तो आघात आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. जेव्हा माझा फॉर्म कट केला तेव्हा मला माझा फॉर्म का कट केला याचं मला दुःख नव्हतं. माझी नेमकी जातच यांनी हरवली, चोरली याचं मला दुःख होतं.
मोठे नेते आहेत, पुन्हा मोदी साहेब येणार आहे, काल अमित शहा येऊन गेले, पुन्हा येणार आहे.
आपण बघितलं असेल मॅडम, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा माझ्या स्वतःच्या गावामध्ये पंतप्रधान येऊन गेले, पण त्या गावामध्ये मी खूप समोर आहे. साडेचारशेची लीड मला कनानमध्ये आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी किमान आठ दिवस आमच्या रामटेक लोकसभेमध्ये निवासी म्हणून थांबले होते, उपमुख्यमंत्री थांबले, पण याचा फायदा यात त्यांना किती झाला हे आपल्याला माहीत आहे. समोर कितीही मोठे मोठे नेते आले तरी जनता यांनी आपलं मनोबल बनवलेलं आहे आणि त्या पद्धतीने जनता हे आपल्या सर्वांना ज्या पद्धतीने अन्याय गोरगरिबांवर होत आहे त्याच्यावर जनता ही न्याय देणार आहे.
ते पक्ष पक्ष निर्णय घेत घेईल उमेदवारी देत. पण समजा तुम्हाला जर का प्रिफरन्स विचारला तर उमरेड की रामटेक?
काही माझा हा निर्णयच नाही, उमरेड असो किंवा रामटेक असो किंवा आणखी काही, याच्यामध्ये माझा कुठल्याही प्रकारचा मी अजूनपर्यंत विचार केलेला नाही. मी पक्षाची कार्यकर्ता आहे. माझ्यासाठी मी पुन्हा एकदा आपल्याला सांगेल, मी जरी आज आपल्याला एक मी तुमच्यासमोर बोलत असेल तरी जो मनावर आघात होतो तो आघात आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. जेव्हा माझा फॉर्म कट केला तेव्हा मला माझा फॉर्म का कट केला याचं मला दुःख नव्हतं. माझी नेमकी जातच यांनी हरवली, चोरली याचं मला दुःख होतं. आज मला मनापासून समाधान आहे. समाधान याचं आहे की आज माझी जात ही मला परत मिळाली. माझ्या ग्रामीण भागातील जनतेने जो विश्वास होता तो विश्वास आज खरा ठरला. नाहीतर कुणालाही वाटू शकते की खरंच या महिलेने खोटे नाटे कागदपत्र लावले असेल, साहजिक आहे. पण आज विश्वास हा विश्वास फार फार महत्वाचा आहे. आणि मनापासून सांगते, ऑर्डर ही विधानसभेच्या तोंडावर मला मिळेल आणि फक्त ऑर्डरच मिळाली नाही तर ज्या अधिकाऱ्यांनी जी व्हॅलिडिटीची समिती आहे त्यांनी दबावामध्ये येऊन, पक्षाच्या दबावामध्ये येऊन असल्या प्रकारचं खोटं काम केलं, न्यायदेवतेंनी त्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांना एक लाख रुपयाचा दंड सुद्धा ठोठावण्यात आलेला आहे. हा दंड फक्त त्या अधिकाऱ्यांनाच ठोठवण्यात नाही आला, तर चुकीचं काम जर केलं तर सत्ता कुणाची असो, शेवटी सत्य सामोरं येतं आणि या सत्याच्या समोर मग कुठलाही नेता असो किंवा कुणाच्याही बड्या बड्या नेत्यांची सत्ता असो, काहीही कामाची नसते, हे स्पष्ट झालेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.